गुड इव्हनिंग सगळ्यांना. आज मुलांना खूप भूक लागली होती, तर म्हटलं बाहेरून नको आणायला, घरीच मस्तपैकी चटपटीत बनवून देते. ऑलरेडी 2 दिवस झाले मुलांच्या थोड्याशा तब्येतीच्या कुरबुरीसुद्धा चालू होत्या, म्हणून म्हटलं चला घरीच मस्तपैकी चटकदार नाश्ता बनवूया. तर हिरवे वाटाणे दिसले, वाटाण्यामध्ये मी आलं, एक छोटासा लसणाचा तुकडा आणि मिरची घालून मिक्सरला फिरवून घेतलं. मग त्याच्यामध्ये त्या वाटपामध्ये कांदा, गाजर किसून घातलं, कोथिंबीर आणि धणे जिरे पावडर, मिरची पावडर, गरम मसाला, मीठ आणि मी इथे पोह्यांचा वापर केला आहे. इथे तुम्ही बटाटेसुद्धा वापरू शकता. मी इथे पोहे भिजवून ते घातले आहेत आणि मस्तपैकी कटलेट बनवले आहेत आणि ते व्यवस्थित तव्यावरती फ्राय करून घेतले आहेत. एक नंबर झाले होते. बटाटा घालूनसुद्धा तुम्ही करू शकतात, पण असे सुद्धा छान लागतात. कधी कधी बटाटे आपल्याकडे उकडलेले नसतात, त्यावेळी हा मस्त पर्याय आहे. मुलांना खूप आवडले. मी हे सॉसबरोबर सर्व केले होते आणि एक नंबर झाले होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे खाऊन झाल्यावर मुलांना काय रात्री व्यवस्थित चांगली अशी खूप भूक लागली नव्हती, त्यांनी म्हटलं खूप साधंसंच बनव, म्हणून मी इथे डाळ भाताची खिचडी बनवायला घेतली. त्यासाठी मी लसूण, कांदा, बटाटा थोडासा फ्राय केला, त्याच्यामध्ये मी हिरवा वाटाणासुद्धा घातला आणि इथे टमॅटो ॲड करून व्यवस्थित फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर जे काही बेसिक मसाले होते ते ॲड केले. तांदूळ आणि डाळ मी ऑलरेडी भिजवत ठेवली होती, ती घातली. इथे मी डाळीमध्ये तूरडाळ आणि मूगडाळीचा सुद्धा वापर केला आहे. गरम पाणी घालून वरून कोथिंबीर घातली आणि एक नंबर अशी खिचडी तयार झालेली. नक्की करून पहा. संध्याकाळच्या वेळेला एक मस्त छानसा असा एक मेनू तयार होतो आणि पोटालासुद्धा आराम, सिंपल थोडंसंच खाऊन मस्तपैकी छान वाटतं. आणि त्याचबरोबर आज मी एक मेशोवरून ऑर्डर केला होता आयटम, खूप वेळा पाहिलेलं स्प्राउट्स मेकर, म्हणजे आपल्याला 2-3 प्रकारचे जर कडधान्य भिजत घालायचे असतील तर हे खूप छान आहे, मला आवडलेलं म्हणून मग मी हे पण ऑर्डर केलेलं. तर मी आज मूग भिजत घातलेले, तर म्हटलं चला मुगाला किती वेळात स्प्राऊट होतात ते बघूया. मी सकाळीच मूग भिजत घातलेले आणि मग संध्याकाळी 6 ते 7 वाजता मी त्यातलं पाणी काढून स्प्राऊट करत ठेवले. आणि जेव्हा मी सकाळी पहाटे 6 वाजता उठली मुलांचा टिफिन बनवायला, त्यावेळेला पाहिलं तर थोडेसे स्प्राउट्स आले होते. म्हणजे जवळपास 12 तासात एवढे स्प्राऊट आले. जसं आपण नॉर्मलसुद्धा ठेवतो तेव्हा तेवढे स्प्राउट्स येतातच, पण ह्याच्यामध्ये मला हे एक आवडलं की तुम्ही एका वेळेला 2 ते 3 कडधान्य एका वेळेला तुम्ही स्प्राऊट करू शकतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye.
I remember when we were staring at a photo. Don't forget the way you look me in the eyes. And I keep you in my heart.